महत्त्वाची बातमी. वणी तालुक्यातील दुरावस्था झालेल्या रस्त्यासाठी मनसेचे रास्ता रोको आंदोलन. मनसेचे वणी तालुका अध्यक्ष फाल्गुन गोहोकर यांच्या नेतृत्वात बोर्डा विरकुंड ते मोहोर्ली या रस्त्यांच्या दुरुस्तीची मागणी.
गेल्या अनेक दिवसापासून आपणा सर्वांना माहिती आहे की मोहोर्ली ते बोर्डा हा रस्ता, त्या रस्त्याची पूर्णतः चाळण झाली असून संबंधित डिपार्टमेंट म्हणजे जसं जिल्हा परिषद जे बांधकाम विभाग आहे त्यांचंही दुर्लक्ष आहे आणि इथून रहदारी एवढी चालतात की खूप रहदारी इथून चालत असतात, परंतु या रस्त्याकडे कोण्याही डिपार्टमेंटचं, संबंधित डिपार्टमेंटचं लक्ष नाही आहे. म्हणून आम्ही गेल्या 8 दिवसा पहिले एक निवेदन दिलं होतं की या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करावी आणि नंतर नूतनीकरण करावं, परंतु प्रशासनाने आमच्या निवेदनाकडे दुर्लक्ष केलं. म्हणून काल आम्ही स्मरणपत्र देऊन आज संपूर्ण गाव विरकुंड, बोर्डा, विठ्ठलनगर, नवेगाव, मोहोर्ली या संपूर्ण 5-6 गावचे लोक नागरिक घेऊन आम्ही आज आंदोलन करत आहोत. जोपर्यंत तोडगा निघणार नाही तोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वस्थ बसणार नाही. जय महाराष्ट्र.